पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील आर्थिक व्यवहारांवरील मंत्रिमंडळ समितीनं आज रेल्वे प्रवासी आणि मालाची विना अडथळा आणि जलद वाहतूक सुनिश्चित करण्यासाठी महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातल्या दोन मल्टीट्रॅकिंग म्हणजेच बहुमार्गिका प्रकल्पांना मंजुरी दिली. यात महाराष्ट्रातील विदर्भात असलेल्या वर्धा बल्लारशाह चौथी मार्गिका आणि मध्य प्रदेशातल्या रतलाम नागदा तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेचा समावेश आहे. या प्रकल्पांचा एकूण खर्च अंदाजे तीन हजार तीनशे नव्याण्णव कोटी रुपये असून हे प्रकल्प दोन हजार एकोणतीस तीसपर्यंत पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे, असं अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या राज्यांमधल्या चार जिल्ह्यांना व्यापणाऱ्या या दोन प्रकल्पांमुळे भारतीय रेल्वेचं विद्यमान जाळं सुमारे एकशे शहात्तर किलोमीटरनं वाढेल. तसंच प्रस्तावित मल्टी ट्रॅकिंग प्रकल्पामुळे सुमारे वीस लाख लोकसंख्या असलेल्या सुमारे सातशे चौऱ्याऐंशी गावांना रेल्वे जोडणी मिळणार आहे.
क्योंकि जो उत्तर प्रदेश के आगरा से अगर लें, वहां से लेके मुंबई तक वो कॉरिडोर पूरा बनता है, तो that will become a major lifeline. उसमें अच्छी प्रोग्रेस है. दोनों सरकारें, मध्य प्रदेश और महाराष्ट्र की सरकारें, दोनों के दोनों अच्छा सपोर्ट दे रही है इसमें. सुपर कोऑपरेशन है. लैंड एक्विजिशन का काम चल रहा है. लैंड का फाइनल जो डिटेल्ड अलाइनमेंट होता है, प्लॉट बाय प्लॉट, किसान का एक एक खाते से जो मिलान होता है, वो सब काम अभी चल रहा है.
आंध्र प्रदेशातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सदुसष्टवरील बडवेल गोपावरम गाव ते राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सोळावरील गुरुविंदापुडीपर्यंतच्या बडवेल नेल्लोर चौपदरी महामार्गाच्या डिझाईन, बांधणी, वित्तपुरवठा, हस्तांतरण पद्धतीनं विकासाला मंत्रिमंडळाची आज मंजुरी मिळाली.